सोमवार मग या उत्तरामध्ये सांगतो आहे की मराठी माणसाच्या रक्षणासाठी या सरकारची भूमिका आहे आता सन्मान्य सदस्य अनिल परब साहेब हे ज्या पद्धतीनं या सगळ्या रिडेव्हलपमेंटचे प्रकल्प असतील म्हाडाचे प्रकल्प असतील एस आर एचे प्रकल्प असतील किंवा गव्हर्मेंट एडेड शासनाची मदत घेऊन केलेल्या कुठल्याही योजनांमधले प्रकल्प असतील या संदर्भामध्ये ज्या पोटतिडकीनं मराठी भाषिक माणसासाठी भूमिका मांडतायत तीच भूमिका या सदनाची आहे तीच भूमिका महायुतीच्या सरकारची आहे पण हेच जर मी मगाशी जसं चित्राताई वागणी प्रश्न विचारला मिली नार्वेकर साहेबांच्या नंतर की दोन हजार एकोणीस ते दोन हजार बावीस त्या काळातल्या सरकारमध्ये अशा पद्धतीचं तुम्ही धोरण घेतलं होतं का अशा पद्धतीचा नियम तुम्ही केला होता का अशा पद्धतीचा कायदा तुम्ही केला होता का तर त्याला मी उत्तर दिलं त्यावेळी हा कायदा झाला नव्हता त्यावेळी एक मिनिट ऐका ऐकायला ऐका ऐका आता केलं नाही तुम्ही ऐकून घ्या तुम्हाला गोंधळात सगळं शांत राहा जरा पुढचं शांत राहा

उत्तर पूर्ण द्या खाली सन्मान्य सभापती महोदया मंत्र्यांचं उत्तर पूर्ण तुम्ही खाली सभापती महोदया यांना एवढं झोंबायचं काय कारण आहे तुम्ही कशासाठी आपल्याला मला सभापती महोदया तुमचं वाक्य मग हे स्वीकारा ना अरे तुम्ही तुम्ही स्वीकारा तुम्ही केलं नाही स्वीकारा बोला तुम्ही ऑन रेकॉर्ड स्वीकारा पुढे बोला पुढे ऑन रेकॉर्ड स्वीकारू द्या की त्यांचं प्रेम किती खरं आहे आणि किती वरवरच आहे अहो आम्ही करू मराठी भाषेचा विषय कसाची लाट जागेवर जाऊन बसा हा सन्माननीय मंत्री महोदय तुम्ही उत्तर पूर्ण करा उत्तर पूर्ण करा चला तुम्ही शांतता ऐकला अहो ते बोल तुमचं पूर्ण ऐकू आता सनमर्ने सपती महोदया तुम्ही उत्तर पूर्ण करा कसं ऐकायची जर आहो अहो त्यानी ते आता आता तुम्हाला बोलणार झाल्या एक सभापंती महोदया आता मला वेळ द्या आता तुम्ही ऐकून घ्या अरे ऐकायला ऐकायला आता काय ऐकायला ऐका ऐका ऐकायला ऐकून घ्या ऐकून घ्या नाही एक मिनिट सांगू का आम्ही काय करतो तो ते सांगू सांगू काय गद्दारी सांगतो कुणाला म्हणतो गद्दार काय तुला गद्दार कोणाला म्हणतो रे काय काय गट सभागृहात दहा मिनिटासाठी थांबवते कामकाज दहा मिनिटासाठी थांबवते आपापल्या जागी बसा पाहिले